हॅलो नमस्कार, Sasubai Sunbai Recipesमध्ये तुमचं स्वागत. आज मी तुम्हाला बेसनापासून ढोकळा कसा करायचा ते म्हणजे सांगणार आहे. त्यासाठी हे पीठ आहे, एक वाटी पीठ घेतलेले आहे, हे चाळूनच घेतलेलं आहे बेसन. हे हे असं डाळीचं दळून आणलेलं आहे गिरणीतून, बारीक असं बेसन आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. छोट्या वाट्यात दोन वाटे आहेत, ही मोठी वाटी आहे म्हणून एक वाटी घेतलेली आहे. साखर पण टाकायची आहे त्याला, मी चार चमचे साखर टाकलेली आहे. आता त्यामध्ये लिंबूचं पाणी घालणार आहे मी, माझ्याकडे लिंबूचं सत्व नाही आहे. आता ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून बॅटर तयार करायचं आहे, गुठळ्या होऊन द्यायच्या नाहीत. बॅटर तयार झालेले आहे, हे बघू शकताय तुम्ही, हे असंच बरोबर आहे. ह्याला आता एक पाच मिनिटासाठी झाकण घालून ठेवायचं आहे. हा मी डब्बा घेतलेला, माझ्याकडे डब्बा आहे हा, त्याला असं तेल लावून घ्यायचं आहे, तेलाने ग्रीस करायचं आहे. यामध्ये मी हळद टाकणार आहे थोडीशी, अर्धा चमचा. आता पाच मिनटं झालेली आहेत माझी. आता ह्यामध्ये इनो टाकायचा आहे आणि त्यावर थोडंसं पाणी टाकायचं, एकच बाजूने असं फेटून घ्यायचं आहे त्याला. आता लगेचच याला ओतून घ्यायचं, आता ठेवायचं नाही. ह्या डब्यामध्ये मी टाकून घेणार आहे पीठ.
मध्ये मी टाकलेलं आहे, थोडंसं टॅब करायचं आहे. आता मी इकडं गॅस चालू केलेला आहे. मी गॅस चालूच करून ठेवला आहे. माझं पाणी पण गरम झालेलं आहे. मी कुकरमध्ये करणार आहे. मी आधीच पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आता हे पंचवीस मिनिटासाठी ठेवणार आहे मी झाकून. आणि ह्याची मी आता शिट्टी काढलेली आहे, शिट्टी काढून घेतलेली आहे. आता पंचवीस मिनिटासाठी ठेवायचं आहे ना बारीक गॅस करून. आता पंचवीस मिनटं झालेली आहेत. मी याला मगाशी चेक केले, चिकटत नाही, त्यामुळे शिजलेला आहे. आता काढून घेणार आहे. आता फोडणी करायची आहे, त्यासाठी भांडं ठेवलं आहे, त्यामध्ये आता तेल टाकायचं आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मोहरी टाकायची आहे, कढीपत्ता टाकायचा आणि मिरच्या टाकायच्या आहे. चिरून घेतलेल्या आहेत मी मिरच्या मधून. आता ह्यामध्ये हिंग टाकायचं आहे थोडा, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे, एक वाटीभर पाणी टाकायचं आहे. त्यामध्ये साखर घालायची आहे दोन चमचे, अर्ध्या लिंबूचा रस घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता ह्याला एक उकळी आणायची आहे. आता उकळी आलेली आहे, मी गॅस बंद करणार आहे. आता गार झालेला आहे. अशा कडा सोडून घ्यायच्या आहेत. बघा कशी छान अशी जाळी झालेली आहे. खमंग असा ढोकळा, खमंग ढोकळा बघा कसा फुललेला आहे. मी आता कट करून घेणार आहे. कशी जाळी पडलेली आहे बघा.
बघा कशी छान अशी जाळी पडलेली आहे. हॉटेलसारखा कसा झालेला आहे बघा. खाण्यासाठी तयार आहे. यावर मी आता फोडणी टाकून घेणार आहे. खाण्यासाठी तयार आहे खमंग ढोकळा. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.